छत्रपती संभाजीनगर शहरातील शासकीय रुग्णालयात सर्व्हर डाऊनच्या समस्येमुळे शेकडो जणांचे जन्म मृत्यू प्रमाणपत्र खोळंबले आहेत. त्यामुळे शहरासह बाहेर जिल्ह्यातील अनेकांना वारंवार घाटीत खेट्या माराव्या लागत आहेत. या तांत्रिक बिघाडामुळे येथील कर्मचारी, प्रशासनही हतबल झाले असून वेळेवर प्रमाणपत्र देण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय म्हणजेच घाटी हे असंख्य गोरगरीब गरजू रुग्णांसाठी आधारवड आहे. त्यामुळे जिल्ह्यासह मराठवाड्यातील शेकडो रुग्ण दररोज उपचारासाठी येथे दाखल होत असतात. येथील प्रसूती विभागात दोनशेहून अधिक गरोदर माता दाखल असतात. रोज साठ ते सत्तर महिलांची प्रसूती या ठिकाणी होत असते. यानंतर या बाळांचे जन्म प्रमाणपत्र मिळवण्यासाठी नोंदणीनंतर तारीख मिळत असते, तर इथे मृत्यू झाल्यानंतरही प्रमाणपत्रासाठी अशी नोंदणी करून तारीख दिली जाते. साधारणतः दोन सर्व्हर डाऊन साईड स्लो असल्यामुळे घाटीत जन्म मृत्यू प्रमाणपत्र देण्यास विलंब होत आहे. ते तीन आठवड्यात हे प्रमाणपत्र देण्याचा नियम असून अनेकांना दोन महिने उलटूनही प्रमाणपत्र मिळालेले नाही. त्यामुळे त्यांना वारंवार घाटीतील रेकॉर्ड रूमच्या खेट्या माराव्या लागत आहे.